वेल मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक आपल्या न्यू लर्निंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं टॉपिक तुम्हाला ऑलरेडी थंबनेल आणि टायटल पाहून समजलेला असेलच. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका खूप महत्त्वाच्या मुद्द्यावरती डिस्कशन करणार आहे, ते म्हणजे hedging. ठीक आहे, बऱ्यापैकी लोक पोझिशनल ट्रेड करत असतात, ओव्हरनाईट ट्रेड कॅरी फॉरवर्ड करत असतात, बट त्या लोकांना अजूनही ओव्हरनाईटची रिस्क काय असतं हे माहीत नाही किंवा हेजिंगबद्दल अजून अवेअरनेस नाही आहे किंवा hedging काय असतं किंवा hedging कशी केली जाते ह्याच्याबद्दल अजून काहीही माहिती नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये या सर्व गोष्टी, जसं की hedging कशी केली पाहिजे, हेजिंगचे बेनिफिट काय, हेजिंगचं ॲडव्हान्टेजेस काय, डिसॲडव्हान्टेज काय, या सर्व गोष्टी इन डिटेलमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत पहा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. व्हिडिओला सुरू करण्याअगोदर किंवा पुढे जाण्याअगोदर जर आपल्या चॅनलवरती कोण फर्स्ट टाइम व्हिजिट करत असेल, आपले व्हिडिओ जर कोण फर्स्ट टाइम पाहत असेल तर अशा टाईपचे इंटरेस्टिंग व्हिडिओ डेली बेसवरती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या tradingdesk चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर माझे पर्सनल ट्रेड जर पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता, ज्याचं लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर चला, जास्त वेळ न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जर तुम्ही ऑलरेडी जर ओव्हरनाईट पोझिशन कॅरी फॉरवर्ड जर करत असाल किंवा जर तुम्ही पोझिशनल ट्रेडर जर असाल तर तुम्ही डेफिनेटली hedging हा शब्द तर नक्कीच ऐकलेला असेल. किंवा hedging आता बऱ्यापैकी लोक जे पोझिशनल ट्रेड करत असतात किंवा जे लोक ओव्हरनाईट पोझिशन कॅरी फॉरवर्ड करत असतात, स्टॉक्समध्ये असेल किंवा निफ्टी, बँक निफ्टी जिथे करत असतात, ते बऱ्यापैकी मी बघतोय असं बऱ्यापैकी लोक हेजेस सोबत करतात. बट जे रिटेल इन्व्हेस्टर आहेत की बऱ्यापैकी जे लोक आहेत ना की अजूनही त्यांना हेजेस म्हणजे काय किंवा हेजेसचं महत्त्वच त्यांना अजून समजलेलं नाही, बरोबर. आता मला पर्सनली विचारलं ना, माझे जेवढ्या पण पोझिशनल ट्रेड असतात, ठीक आहे, माझे जेवढे पण पोझिशनल ट्रेड असतात ना ते टोटली हेजेस असतात. काय असतात ते पूर्ण टोटली जे असतात ना ते पूर्ण मी hedging केल्याशिवाय एकही ट्रेड मी काय करत नाही, कॅरी फॉरवर्ड करत नाही. आता हे hedging ॲक्च्युली आहे तरी नक्की काय, थोडंसं hedging आहे तरी काय हे समजून घेऊया. त्याच्यानंतर hedging करणं का गरजेचं आहे हे समजून घेऊया आणि hedging कशा प्रकारे करायचं हे पण समजून घ्या. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सम-, स-, सांगून टाकतो, ठीक आहे. hedging म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल ॲझ्युम करा की एखादा तो स्टॉक्समध्ये तुम्ही बाईंग साईड केला, ठीक आहे, एखादा स्टॉक्स तुम्ही फ्युचर अँड ॲक्च्युली hedging ही जास्त करून फ्युचर अँड ऑप्शन्समध्ये जास्त तुम्ही यूज करू शकता. तुम्हाला कॅश मार्केटमध्ये hedging यूज करायची काही गरज पडत नाही, ठीक आहे. समजा फॉर एक्झाम्पल एखाद्या स्टॉक्समध्ये तुम्ही फ्युचर बाय केलेला आहे, बरोबर आहे. समजा एखाद्या स्टॉक्समध्ये फ्युचर बाय केलेला आहे, जसं आपल्या सर्वांना माहित आहे की कोणत्याही स्टॉक्समध्ये कोणती कधी काहीही न्यूज येऊ शकते, बरोबर. समजा ॲझ्युम करा की तुम्ही एखाद्या स्टॉक्समध्ये लॉंग गेलेला आहे, बाय केलेला आहे आणि ओव्हरनाईटमध्ये जर त्या स्टॉक्समध्ये काय झालं, एखादी बॅड न्यूज आली, काय आली, एखादी बॅड न्यूज आली आणि दुसऱ्या दिवशी सरळ मार्केटनं काय झालं, तो पर्टिक्युलर स्टॉक जो आहे तो पर्टिक्युलर स्टॉक जो काय झाला, गॅप डाऊन ओपनिंग झाला, बरोबर आहे. समजा तो पर्टिक्युलर स्टॉक गॅ-, जर गॅप डाऊन ओपनिंग झाला तर त्या केसेसमध्ये तुम्हाला हेवीली लॉसेस होऊ शकतात.
काय होऊ शकतात त्या केसेसमध्ये तुम्हाला हेवीली लॉसेस होऊ शकतात. जसं की समजा फॉर एक्झाम्पल जर तुम्ही फ्युचरच्या लॉटमध्ये जर तुम्ही काम करत असाल, ठीक आहे, जर फ्युचरच्या लॉटमध्ये तुम्हाला काम करत असाल तर आपल्या सर्वांना माहीत आहे फ्युचरमध्ये लॉट वाईज असते, तिथं क्वांटिटी नसते, तुम्हाला लॉट वाईज तुम्हाला काय करायला लागतं, पोझिशन बनवावी लागते. मग एखादा लॉट समजा ॲझ्युम करा की मिनिमम समजा ॲझ्युम करा की समजा तुम्ही पन्नास हजार रुपयेमध्ये एक लॉट घेतलाय, बरोबर आहे, पन्नास हजार रुपयेमध्ये हेज करून एक लॉट घेतलाय, तर त्या पन्नास हजारमध्ये ॲक्च्युलीमध्ये तुम्हाला पाच लाख रुपयाचं क्वांटिटी येते. काय होत असते, पाच लाख रुपयाची क्वांटिटी येत असते. मग जेव्हा तुम्हाला प्रॉफिट अँड लॉस जे होतं ना ते ह्याच्यावरती पन्नास पाच लाखावरती होतं ना की या पन्नास हजारावरती, बरोबर. त्यामुळे काय होतं, जो तुमचा एम टू एम असतो तो एम टू एम काय होतो, जास्त फ्लक्च्युएट होत असतो, बरोबर आहे, जास्त काय होत असतो, फ्लक्च्युएट होत असतो. मग जिथे तुमची जास्त क्वांटिटी असेल आणि समजा बाय चान्स समजा एखादा स्टॉक दहा पंधरा वीस पर्सेंट जर गॅप डाऊन ओपनिंग झाला तर त्या केसेसमध्ये तुम्हाला खूप हेवीली लॉसेस होऊ शकतात किंवा त्या केसेसमध्ये तुमचं कॅपिटल सुद्धा वाईप आउट होऊ शकतं, कॅपिटल सुद्धा काय होऊ शकतं, वाईप आउट होऊ शकतं. त्याचं तुम्हाला एक लाईव्ह एक्झाम्पल दाखवतो मी. हा झी एंटरटेनमेंटचा काही चार्ट आहे, बरोबर आहे. आता ॲझ्युम करा या इथं समजा कोणी इथं या लेवलला समजा कोणी बाईंग केली असेल, इथं इथं समजा जर कोणी बाईंग केलेली असेल, ठीक आहे, तर या लेवलला जर कोणी बाईंग केली असेल तर इथं स्टॉक्समध्ये तुम्हाला एक मोठीच्या मोठी रेड कॅन्डल इथं पाहायला भेटते, बरोबर आहे. एक सेकंड तुम्हाला दाखवतो. हा, ह्या इथं मोठीच्या मोठी रेड कॅन्डल पाहायला भेटते. ही रेड कॅन्डल जवळपास तेहतीस पर्सेंटचा फॉल एका दिवसामध्ये आला होता. किती पर्सेंटचा फॉल आला होता, जवळपास तेहतीस पर्सेंटनं शेअर एका दिवसामध्ये ओव्हरनाईटची झीची आणि सोनीची मर्जरची न्यूज आली होती ओव्हरनाईटमध्ये, आणि दुसऱ्या दिवशी डायरेक्ट जर बघितलं तर तेहतीस पर्सेंटचा फॉल आपल्याला या स्टॉक्समध्ये पाहायला भेटले होता. किती पर्सेंटचा, तेहतीस टक्क्याचा फॉल पाहायला भेटला होता. मग ॲझ्युम करा, तुम्ही विचार करा, जर समजा इथं तुम्ही एखादा लॉट जर एक सिंगल लॉट जर बाईंग केलेला असता किंवा तुमच्याजवळ एक लॉट बाय केला असता, या तेहतीस टक्क्यामध्ये जर तुमचं पूर्ण कॅपिटल वाईप आउट झालं असतं ना, बरोबर आहे का, पूर्णच्या पूर्ण तुमचं काय झालं असतं, कॅपिटल याच्यामध्ये काय झालं असतं, वाईप आउट झालं असतं. आता या केसेसमध्ये जर तुम्ही बघितलं, तुम्हाला सिम्पल्स मी दाखवतो पण तुम्हाला की ॲक्च्युअलमध्ये किती तुमचं याच्यामध्ये जर तुम्ही एखादा लॉट जर बाय केला असता तर याच्यामध्ये तुम्हाला लॉसेस किती झाला असतं, याचं एकदा तुम्हाला लाईव्ह एक्झाम्पल दाखवतो, म्हणजे थोडीफार तुम्हाला आयडिया येऊन जाईल. ओके, हा मी सेन्सिबलचा स्ट्रॅटेजी बिल्डर ओपन केलेला आहे. आता याच्यावरती जर तुम्ही बघितलं, मी तुम्हाला थोडंसं लाईव्हमध्ये दाखवतो की जर समजा तुमच्याजवळ फॉर एक्झाम्पल एखादा झी एंटरटेनमेंटचा जर तुमच्याजवळ एक लॉट जर फक्त एक सिंगल लॉट जरी बाय असता त्या दिवशी आणि अगेन्स्टमध्ये तुमच्या जर मार्केट गॅप डाऊन झाला असता तर काय कंडिशन झाली असते ते थोडंसं तुम्हाला मी काय करतो दाखवतो. मी सिम्पलचं बिल्ड न्यू स्ट्रॅटेजीमध्ये जातो, फ्युचरमध्ये काय करतो, एक लॉट मी काय करतो लॉंग करतो, डन करतो, बरोबर. आता हा लॉंग लॉंग सॉरी लॉट एक मी काय केला, लॉंग केला किंवा मी बाईंग पोझिशनमध्ये, आणि त्या दिवशी काय झालं, तेहतीस पर्सेंटचा फॉल झाला. तर त्या एका लॉट मागं मला किती पर्सेंटचा लॉस झाला असता माहिती आहे का? सिम्पलचं मी काय करतो, तेहतीस पर्सेंटचा खाली घेतो आणि तेहतीस पर्सेंटला जर बघितलं one point one five lakh रुपयाचा एका सिंगल लॉटवर लॉस झाला असता. किती, वन पॉईंट म्हणजे सव्वा लाख रुपयाचा लॉस तुम्हाला फक्त आणि फक्त सिंगल लॉटवर झाला असता.
किती लॉटवर झाला असता? फक्त एका लॉटवरती तेहतीस टक्के जेव्हा तो मार्केट फॉल होता ना तेव्हा फक्त एका लॉटवर सव्वा लाख रुपयाचा लॉस झाला असता. विचार करा, जर तुमच्याजवळ याचे जर चुकून जर दहा लॉट वगैरे जर असते तर कमीत कमी दहा ते अकरा लाख रुपयाचा लॉस तुम्हाला एका ट्रेडमध्ये ओव्हरनाईटमध्ये झाला असता. समजतंय? म्हणजे ॲक्च्युली ओव्हरनाईटमध्ये करणं, विदाऊट hedging करणं हे पूर्णपणे रिस्की आहे, फुल रिस्की आहे. आता मी स्टॉक्समध्ये करतो, आता बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे की मी स्टॉक्समध्ये फ्युचर करतो, बरोबर? स्टॉक्समध्ये फ्युचर शॉर्ट लॉंग करत असतो, बट माझे पूर्णपणे जे ट्रेड असतात म्हणजे टोटली माझे हेजवाले ट्रेड असतात. एकही सिंगल माझा ट्रेड असा नसतो की ज्याच्यामध्ये मी हेज करत नाही. ओव्हरनाईट समजा माझा फिक्स लॉस मी घेतलेला असतो, बाबा फॉर एक्झाम्पल उद्या मार्केट समजा एखादा स्टॉक्स पन्नास टक्क्याने जरी गॅप डाऊन ओपनिंग झाला तर एका एका सर्टन कंडिशनपेक्षा मला जास्त लॉस होऊ शकत नाही, अशा प्रकारचे मी हेजेस करत असतो. आता हे हेजेस कसे करायचे ते पण तुम्हाला सांगतो. फॉर एक्झाम्पल आपण काय करतो, एखादा ॲझ्युम करा की मी थोडंसं काय करतो, व्हाईट पेज ओपन करतो, मी तुम्हाला थोडं समजून सांगायला इझी होऊन जाईल. ओके, सिम्पलचं आपण हेज कशा प्रकारे करू शकतो ते थोडंसं तुम्हाला मी एक्सप्लेन करतो. फॉर एक्झाम्पल आता आपण झी एंटरटेनमेंटचा काय केलेला आहे, एक फ्युचर बाय केलेला आहे. ॲझ्युम करा की एखादा बाबा फॉर एक्झाम्पल टेक्निकल अनालिसिसला तुम्हाला इथं वाटत आहे की स्टॉक्समध्ये या लेवलपासून एक चांगलं पोटेन्शियल मला अपसाईडला पाहायला भेटत आहे, मग त्याच्या आधारे टेक्निकल अनालिसिसचा किंवा तुमच्या प्राइस ॲक्शनच्या आधारे तुम्ही काय केला, एक फ्युचर झी एंटरटेनमेंटचा काय केला, बाय केला, बरोबर आहे. आता याच्यामध्ये सिम्पल्स आपल्याला डाऊन साईड काय करायचे, आपल्याला कॅप करायचे. म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल जर या लेवलपासून स्टॉक्स वरती जेवढा वरती जाईल तेवढं मला प्रॉफिट व्हायला पाहिजे, बट जर माझ्या स्टॉक्स अगेन्स्टमध्ये जर गेला तर मला एक फिक्स लॉस असला पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त लॉस होणार नाही. म्हणजे कसं फॉर एक्झाम्पल बनवणार, मग मी काय करणार, जर एखादा समजा मी एखादा पुट ऑप्शन सॉरी एखादा जर मी फ्युचर बाय केलेला असेल तर त्याच्या अगेन्स्टमध्ये मी काय करणार, झी एंटरटेनमेंटचा एक ॲट the मनीचा काय करणार, एक पुट ऑप्शन पण बाय करून ठेवणार. काय करून ठेवणार, पुट ऑप्शन पण बाय करून ठेवणार. मग ह्यानं काय होणार, फॉर एक्झाम्पल उद्याच्या दिवशी जर समजा उद्याच्या उद्या मॉर्निंगला समजा एखादी ओव्हरनाईटमध्ये झी एंटरटेनमेंट जशी न्यूज आली तशी एखादी बॅड न्यूज जर आली आणि उद्या स्टॉक जर समजा मी अज्युम करतो की वीस पर्सेंटनं गॅप डाऊन पडला, अशी सेम केस एक पॉलिकॅबमध्ये रिसेंटली झालेली होती, बरोबर, तुम्ही बघितलेलं असेलच. समजा वीस पर्सेंट समजा काय झालं, गॅप डाऊन झाला, तर या केसेसमध्ये काय होणार, जो तुमचा झी एंटरटेनमेंटचा जो तुम्ही फ्युचर लॉंग केलेला आहे त्या फ्युचरमध्ये तुम्हाला काय होणार, लॉस दिसायला चालू होणार, बरोबर आहे, लॉस दिसायला चालू होणार. बट जो तुम्ही पुट ऑप्शन बाय केलेला आहे, फॉर एक्झाम्पल याच्यामध्ये लॉस तुम्हाला दिसतोय की फिफ्टी थाउजंडचा, ठीक आहे, तुमच्या फ्युचरमध्ये फिफ्टी थाउजंडचा लॉस दिसतोय, पण जो तुम्ही पुट ऑप्शन जो बाय केलेला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉफिट चालू असणार पंचवीस हजाराचं किंवा तीस हजार रुपयाचं, बरोबर आहे. याच्यामध्ये काय होणार, तुम्हाला पुट ऑप्शन काय करणार, तुमचं पंचवीस हजाराचं किंवा तीस हजाराचं प्रॉफिट देणार. म्हणजे ओव्हरऑल तुमचं समजा तीस हजार रुपयाचं ह्यांना पुट ऑप्शनाचं तुमच्या प्रॉफिट दिलं तर तुमचा ओव्हरऑल लॉस किती राहिला, वीस हजार रुपयाचा फक्त राहिला.
किती हजार रुपयाचा राहिला? फक्त फक्त आणि फक्त वीस हजार रुपयाचा. म्हणजे जर समजा तुमचा एक इन्स्ट्रुमेंट जर तुम्हाला लॉस देत असेल आणि एकदम अनएक्सपेक्टेड मार्केटमध्ये गॅप डाऊन वगैरे झाला तर जो तुम्ही हेज केलेला पुट ऑप्शन असेल तो तुम्हाला काय करेल, प्रॉफिट द्यायला चालू करेल. काय करेल? प्रॉफिट द्यायला चालू करेल. मग याच्यातून काय होईल, हा जो लॉस असेल आणि हा जो प्रॉफिट असेल हा ओव्हरऑल जर बघितलं profit loss is equal to जर केलं तर तुम्ही छोट्याशा लॉसमधून काय होणार, त्यातून बाहेर पडणार. ते थोडंसं तुम्हाला बघायचं आहे लाईव्हमध्ये, ते पण दाखवतो की जर समजा तुम्ही तो झी एंटरटेनमेंटचा जर शेअर तुम्ही ऑलरेडी जर हेज केलेला असता तर त्यामध्ये तुम्हाला किती लॉस झालेला असता ते पण मी तुम्हाला. आता इथं आपण काय केलेलं आहे, इथं आपण एक फ्युचर बाय केलेला आहे, बरोबर आहे. जसं मी तुम्हाला काय सांगितलं, एक फ्युचर जर समजा तुम्ही लॉंग केलेला असेल, समजा सिम्पलची गोष्ट आहे, समजा एक तुम्ही फ्युचर जर लॉंग केला, ठीक आहे, फ्युचर जर लॉंग केला तर तुम्हाला एक पुट ऑप्शन बाय करायचा आहे. आणि जर तुम्ही फ्युचर शॉर्ट केला, मी काय सांगतो, जर तुम्ही फ्युचर शॉर्ट केला तर तुम्हाला काय करायचं आहे, एक कॉल ऑप्शन बाय करायचं आहे. म्हणजे समजा ज्या साईडचा तुमचा व्ह्यू आहे त्याच्या अपोजिट साईडचा तुम्हाला काय करायचं आहे, हेजेस बाय करायचं आहे. समजतंय काय सांगतोय मी? कन्फ्युजन तर होत नाही ना? मी थोडंसं एकदा थोडंसं रिपीट रिपीट व्हिडिओ बघितला ना समजून जाईल. आता या केसेसमध्ये काय केलं आपण, एक झी एंटरटेनमेंटचा फ्युचर काय केला, लॉंग केला. आणि मी काय करतो आता एक पुट ऑप्शन पण बाय करतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल उद्या समजा अनएक्सपेक्टेड जर मार्केटमध्ये काही गॅप डाऊन ओपनिंग झाली तर मला जास्त लॉस व्हायला नको म्हणून मी काय करणार, सिम्पलचा एक पुट ऑप्शन बाय करतो. मग मी काय करतो, एक ॲट the मनीज किंवा इन the मनीज काय करतो, पुट ऑप्शन बाय करतो, डन केलं. आता या केसेसमध्ये चार्ट आपला असा काहीतरी दिसेल, बरोबर आहे. आता या केसेसमध्ये इथं जर बघितलं खालच्या साईडला अनलिमिटेड रिस्क होती, वरच्या साईडला अनलिमिटेड प्रॉफिट आहे. बट आता हा आपण हेजेस केल्यानंतर ह्याच्यामध्ये काय झालं, ह्याच्यामध्ये प्रॉफिट पण अनलिमिटेड आहे, बट तुमचा लॉस जो आहे तो जो तुमचा लॉस जो आहे तो लॉस आता प्रोटेक्टेड झालेला आहे आणि प्रॉफिट जे आहे, ठीक आहे, प्रॉफिट जे आहे ते प्रॉफिट अनलिमिटेड तसंच आहे. आता आपण बघूया की जर समजा आपण हेजेस करून जर झी एंटरटेनमेंटचा शेअर घेतला असता तर आपला किती लॉस झाला असता. सिम्पलसी गोष्ट आहे. समजा मी काय करतो अगेन तेहतीस पर्सेंट. आता इथे तुम्ही बघू शकता फक्त आणि फक्त मला या केसमध्ये अकरा ते बारा हजार रुपयाचा लॉस झाला असता. किती? अकरा हजार ते बारा हजार रुपयाचा लॉस फक्त या केसमध्ये झाला असता. कुठं एक लाख पंधरा हजार रुपयाचा लॉस आणि कुठं हा माझा बारा हजार रुपयाचा फक्त लॉस. समजतं का मी काय सांगतोय? म्हणजे एक लॉटवरती जर समजा तुम्ही काय केलं असतं, हेजेस करून जर हा स्टॉक्स जर घेतला असता तर या कंडिशनमध्ये तुम्हाला काय झालं असतं की फक्त आणि फक्त समजा ओव्हरनाईटमध्ये किती जर स्टॉक, मी म्हणतो तीस टक्के नाही तर समजा पन्नास टक्के जर डायरेक्ट गॅप डाऊन ओपन झाला असता ना तरीसुद्धा तुम्हाला याच्यापेक्षा जास्त लॉस झाला नसता. समजतंय मी काय सांगतोय? पण जर तुम्ही विदाऊट हेजेस जर गेला तर त्यामध्ये सव्वा लाख रुपयाचा लॉस झाला असता आणि विथ हेजेस जर गेला असता तर त्यामध्ये फक्त तुम्हाला काय झालं असतं, बारा हजार रुपयाचा प्रॉफिट झाला, सॉरी बारा हजार रुपयाचा फक्त लॉस तुम्हाला झाला असता. आता ह्या तर झाल्या पॉझिटिव्ह गोष्टी, बरोबर आहे. आता जी निगेटिव्ह साईड एक मी तुम्हाला सांगतो, निगेटिव्ह ॲक्च्युली निगेटिव्ह नाहीच आहे, पण याची दुसरी बाजू मी पण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आता जेव्हा तुम्ही काय करता, फॉर एक्झाम्पल एखादा हेज बाय करता, बरोबर आहे. समजा एखादा हेज बाय करता, मग याच्यामध्ये काय होतं की ही ॲक्च्युली निगेटिव्ह बाजू, मी पर्सनल तर निगेटिव्ह बाजू मान मानतच नाही, ही ॲक्च्युली माझ्यासाठी तर पॉझिटिव्हच आहे, बरोबर आहे. बट बऱ्या लोक बऱ्यापैकी लोकांना निगेटिव्ह वाटते म्हणून मी तुम्हाला सांगतो. फॉर एक्झाम्पल एखाद्या स्टॉक्समध्ये तुम्ही काय केलेलं आहे, एका फ्युचर बाय केलेलं आहे, बरोबर आहे. आणि समजा तो तो शेअर बरोबर तुमच्या फेवरमध्ये गेला, ओव्हरनाईटमध्ये काही न्यूज नाही आली, काय आली नाही, आणि तो एकदम परफेक्ट गेला आणि त्यामध्ये तुम्हाला पन्नास हजार रुपयाचं प्रॉफिट झालं. ॲझ्युम करा पन्नास हजार रुपये त्यामध्ये काय झालं तुम्हाला प्रॉफिट झालं. बट जो तुमचा हेजेस असणार आहे ना त्यामध्ये सुद्धा तुम्हाला काय होणार, लॉस होणार. तो लॉस किती आहे, हा हालाकी लॉस असणार समजा किती पंधरा हजार रुपयाचा असेल किंवा वीस हजार रुपयाचा असेल. मग जिथं तुमचं हा वीस हजार रुपयाचा समजा लॉस असेल तर फिफ्टी थाउजंडचं प्रॉफिट, वीस हजार रुपयाचा लॉस आणि बाकीचं राहिलं किती तीस हजार रुपयाचं प्रॉफिट. कितीचं राहिलं तीस हजारचं प्रॉफिट. म्हणजे जिथं तुम्हाला पन्नास हजार रुपयाचं प्रॉफिट व्हायला पाहिजे होतं तिथं तुम्हाला तीस हजार रुपयाच्या प्रॉफिटमध्ये काय करावं लागणार, एक्झिट करावं लागणार. पण एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, जर तुम्हाला कमी प्रॉफिट झालं तर चालेल, पण ओव्हरनाईट जसं की बऱ्यापैकी लोकांना तुम्ही बघत असाल, एखादा समजा ओव्हरनाईटचा ट्रेड घेतलाय, ठीक आहे, ओव्हरनाईटचा एखादा ट्रेड घेतला आणि कंटिन्युअसली सारखं गिफ्ट निफ्टी बघणार, एकदा यू एस मार्केट बघणार, नॅसडॅक बघणार, डाव जोन्स बघणार, म्हणजे रात्रभर झोप नाही ती नाही आणि वरनं टेन्शन तर चालू आहे, उद्या गॅप डाऊन होत आहे का गॅप अप होत आहे का. या केसेसमध्ये काय की जर तुम्ही हेजेस करून जर असाल ना तर तुम्हाला आरामशीर रात्रीची झोप पण लागेल आणि पहिली गोष्ट तुम्हाला कोणत्याही गोष्टीत टेन्शन नाही राहणार की बाबा उद्या वीस टक्के तीस टक्के गॅप डाऊन झाला काय झालं किंवा ओव्हरनाईट एखादी बॅड न्यूज आली तर म्हणजे माझ्या पोझिशन काय होईल किंवा किती लॉस होईल, समजतंय. या केसेसमध्ये हेजेसमध्ये नक्कीच प्रॉफिट थोडंसं तुमचं काय होतं कमी होत असतं, बट याच्यामध्ये काय होतं जी तुमची लॉस जी साईड आहे, ठीक आहे, लॉस जी साईड आहे ती काय होत असते सिक्युअर होत असते. मेजॉरिटी लोक स्टॉक मार्केटमधून बाहेर पडण्यामागचं किंवा अनसक्सेसफुल होण्याचं कारण असतं ते असतं म्हणजे मोठमोठे लॉसेस, बरोबर. जर हे मोठमोठे लॉसेस जर तुम्ही छोटे छोटे केले आणि जर तुम्ही प्रॉफिट जर मोठे केले तर डेफिनेटली तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये सर्व्हाइव्ह करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट काय की लॉस सिक्युअर करणं, बरोबर आहे. आधी कॅपिटल सेव्ह करणं महत्त्वाचं आहे, कॅपिटल सेव्ह झाल्यानंतर तो प्रॉफिट बनवणं किंवा पैसा बनवणं ही त्याच्यानंतरची गोष्ट आली, पण त्याच्या अगोदर आपलं कॅपिटल सेव्ह करणं महत्त्वाचं आहे. I hope तुम्हाला hedging थोडंसं नॉलेज भेटलेलं असेल. अजून जर तुम्हाला hedging किंवा इंडेक्समध्ये किंवा बाकीच्या गोष्टीमध्ये कशा प्रकारे डीपमध्ये मी माझ्या पर्सनल स्ट्रॅटेजी डिप्लॉय करतो हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, त्याच्यावरती सुद्धा एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचा, कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत कमेंट करून सांगा, तुमच्या कमेंट्स वाटायला वाचायला डेफिनेटली मजा येत असते, त्यासाठी कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये सांगत राहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजूनही तुमच्या जो free trading and demat account असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ट्रेडिंगचं अकाउंटचं लिंक भेटेल, लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपल्या trading and demat account open करू शकता. मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.